सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
कोपरगावमधील बालहत्येनं माणुसकीला काळीमा फासलाय. गाठोड्यात मुलाचा बांधलेला मृतदेह नदीत आढळल्यामुळं परिसरात खळबळ उडाली आहे. एका चिमुरड्याचा मृतदेह गाठोड्यात बांधून नदीत फेकून दिल्याची धक्कादायक आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना कोपरगाव तालुक्यातील चासनळी शिवारात उघडकीस आली आहे आणि या घटनेमुळं एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळी कोपरगाव तालुका पोलीस पोहोचले असून मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी कोपरगावच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवला गेला. तर हा प्रकार बालहत्येचा असल्याची चर्चा परिसरामध्ये रंगली होती. या बालकाची हत्या कुणी आणि का केली या प्रकरणी पोलीस तपास करतायत. कोपरगाव तालुक्यातील चासनळी शिवारातून वाहणाऱ्या गोदावरी नदीच्या पाणीपात्रात पांढऱ्या रंगाच्या एका गाठोड्यात लहान मुलाचा मृतदेह असल्याचं ग्रामस्थांना समजलं. त्यांनी तात्काळ कोपरगाव तालुका पोलिसांशी संपर्क साधला. पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन घटनास्थळ गाठलं. तर या गाठोड्याला बाहेर काढून बघितलं असता त्यामध्ये अंदाजे 5 ते 6 वर्षे वय असलेल्या एका मुलाचा मृतदेह मिळून आला आहे. या बालकाची ओळख पटवण्याचं काम सुरू असून पोलिसांनी पंचनामा करून हा मृतदेह अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून कोपरगावच्या ग्रामीण रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवलाय. या प्रकरणी पोलीस गुन्हा दाखल करून पुढील तपासाची चक्र वेगानं फिरवणार आहेत. घटनास्थळी शिर्डी उपविभागाचे पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने यांनीही भेट दिली. नेमका हा प्रकार काय, या बालकाची हत्या झाली तर ती कुणी आणि कशासाठी केली असावी अशा प्रकारची चर्चा सुरू असून याबाबत खरी माहिती उत्तरीय तपासणी झाल्यावरच प्राप्त होईल. शंकर दुपारगुडेसह Mahesh Bhor, C news Marathi, Kopargaon.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.